नवरात्रीनंतर ब्रह्मांडात होणारे शक्तिशाली ग्रहयोग, शनी मंगळाचा ताण, राहू केतूचे गूढ वक्रचालन आणि शुक्राचा उलटसुलट प्रभाव हे सर्व मिळून धनु राशीच्या जीवनात एका अदृश्य वादळाची सुरुवात करणार आहेत. हे वादळ फक्त बाहेरच्या परिस्थितीतच नव्हे तर मनाच्या गाभाऱ्यातही उठणार आहे. खाली दिलेली पाच गुपित रहस्य या काळात हळूहळू उघडकीस येणार आहेत आणि प्रत्येक रहस्य तुमच्या जीवनाची दिशा बदलणारे ठरेल. नंबर एक आहे, घरात लपलेला संबंधाचा ताण उघडकीस येणार. धनु राशीला नेहमीच नात्यांची समतोलता प्रिय असते, पण या काळात घरातील लपलेला तणाव, न सांगितलेले राग, जुने गैरसमज अचानक पृष्ठभागावर येतील. ज्या गोष्टींचा तुम्ही किंवा कुटुंबियांनी दीर्घकाळ गुप्तपणे सामना केला नाही त्या आता स्वतःहून उघड होतील. उदाहरणार्थ, वारसा हक्कावरून जुने मतभेद, आर्थिक निर्णयावरून साचलेला राग किंवा एखाद्या कौटुंबिक व्यक्तीची दडवलेली चूक समोर येईल. या उघडकीमुळे काही दिवस घरात भावनिक गडबड, परस्परांवर आरोप प्रत्यारोप होऊ शकतात, पण याच वादळानंतर खरी स्वच्छता सुरू होईल. नंबर दोन आहे, मैत्रीतील दडवलेला विश्वासघात उघडे पडणे. ज्यांच्यावर तुम्ही निखळ विश्वास ठेवला होता त्या व्यक्तींचा खरा चेहरा आता दिसू लागेल. कामाच्या ठिकाणी किंवा जुन्या मैत्रीत गुप्त स्पर्धा, मत्सर किंवा तुमच्या विरुद्ध चाललेली योजना उघड होऊ शकते. कदाचित एखादा मित्र तुमच्या आयुष्यातील खाजगी माहिती दुसऱ्यांना सांगत असेल किंवा तुमच्या प्रगतीला थांबवण्यासाठी शांतपणे खेळ खेळत असेल. हे उघड होताना सुरुवातीला धक्का बसेल, पण दीर्घकाळासाठी तुम्हाला खरी नाती ओळखण्याची ताकद मिळेल. नंबर तीन आहे, पैशांशी निगडीत गुपित व्यवहारांचे पडसाद. आर्थिक पातळीवर नवरात्रीनंतरचा काळ मोठ्या धक्क्यांची शक्यता दाखवतो. जर कुठे कर्ज, लपलेला गुंतवणूक व्यवहार, अनधिकृत खर्च किंवा घरातील कुणी लपवून ठेवलेले कर्ज असेल तर ते अचानक समोर येईल. अचानक बँक, सरकारी कागदपत्र किंवा एखाद्या कुटुंबियाच्या कबुलीमुळे हे रहस्य बाहेर येऊ शकते. अचानक बँक, सरकारी कागदपत्र किंवा एखाद्या कुटुंबियाच्या कबुलीमुळे हे रहस्य बाहेर येऊ शकते. ही उघडकी प्रथम भीती निर्माण करेल, पण त्याचवेळी पुढील काळात आर्थिक शिस्त आणण्याचा मार्ग मोकळा करेल. नंबर चार आहे, प्रेमसंबंधातील अदृश्य सत्याचा प्रकाश. धनुराशीच्या आयुष्यातील प्रेमसंबंध या काळात मोठ्या कसोटीवर येतील. लपलेले आकर्षण, बाह्य संबंध किंवा मनात दडवलेली भावना आता रोखून धरता येणार नाही. जर जोडीदाराशी प्रामाणिकता नसेल तर खोट्यांचा मुखवटा गळून पडेल. काही जणांसाठी हे नात्याच्या शेवटाचे कारण ठरेल, तर काही जणांसाठी मनातील खरी भावना व्यक्त करून नातं नव्याने बांधण्याची संधी मिळेल. नंबर पाच आहे, करिअरमधील अनपेक्षित बदलांचा गूढ संकेत. या कार्यक्षेत्रात नवरात्रीनंतरचा काळ अनपेक्षित वळण आणणारा आहे. लांब काळ प्रतीक्षा असलेले प्रमोशन, गुप्त प्रोजेक्ट किंवा एखाद्या वरिष्ठाची खरी भूमिका उघड होईल. काहींसाठी ही उघडकी अचानक नवीन पदाची संधी घेऊन येईल, तर काहींसाठी गुप्त राजकारणामुळे नोकरी बदलण्याची वेळ येऊ शकते. या बदलांमुळे सुरुवातीला अस्थिरता येईल, पण दीर्घकाळात हे वादळ तुमच्या करिअरला खऱ्या योग्य मार्गावर नेईल.
म्हणूनच हे वादळ घाबरण्यासाठी नाही, तर तुमच्या जीवनाचा खरा पाया मजबूत करण्यासाठी आले आहे. ध्येय, प्रामाणिकता आणि आत्मपरीक्षण हेच तुमची खरी कवच ठरणार आहे. आता नवरात्रीनंतरचे वादळ, धनु राशीवरील प्रत्यक्ष परिणाम. नवरात्रीनंतरच सुरू होणाऱ्या या अदृश्य वादळाचा प्रभाव फक्त मानसिकच नव्हे, तर प्रत्यक्ष जीवनातील घटनांवर स्पष्टपणे दिसून येणार आहे. हे ग्रहयोग तुम्हाला अनेक स्तरांवर हलवून टाकतील: कौटुंबिक, आर्थिक, व्यावसायिक, सामाजिक आणि शारीरिक. खालील प्रत्येक परिणाम एकमेकांशी जोडलेला असून तो तुमच्या जीवनात नवे वळण आणणारा असेल. घरगुती संघर्षाचा तीव्र उफाळा. घरात दडून बसलेले राग, गैरसमज आणि जुने प्रश्न अचानक समोर येतील. एखादा निर्णय, जसे की मालमत्तेचे वाटप, कर्जफेड, लग्नाचा प्रस्ताव यावरून उग्रवाद होऊ शकतात. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या आरोग्याशी संबंधित एखादा अनपेक्षित प्रसंग घरात तणाव आणि अस्वस्थता निर्माण करू शकतो. या संघर्षामुळे काही दिवस घराचे वातावरण जड, दडपणाचे आणि ताणतणावपूर्ण राहू शकते. कार्यक्षेत्रातील अचानक हालचाल. वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांकडून मिळणारा अनपेक्षित दबाव, टीका किंवा बदललेला वर्तनाचा सूर तुमच्या कामाच्या स्थिरतेवर प्रश्न उभे करेल. आधी ठरलेले प्रोजेक्ट अचानक थांबवले जाणे किंवा नव्या जबाबदाऱ्या देऊन ताण वाढवणे शक्य आहे. काही जणांसाठी या काळात नोकरी बदलण्याची तातडीची गरज निर्माण होऊ शकते किंवा अनपेक्षित बदली, ट्रान्सफरचा सामना करावा लागू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना अचानक आलेल्या सरकारी नोटिसा, कागदपत्रांतील गडबड किंवा आर्थिक नुकसानाचा धोका जाणवू शकतो. आता आर्थिक अस्थिरतेचा धक्का. ज्या व्यवहारांवर तुम्ही खात्री ठेवली होती त्यामध्ये अचानक पेमेंट अडकणे, बँकिंगची अडचण किंवा गुंतवणुकीत तोटा यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. कुटुंबातील कुणाच्या कर्जाची जबाबदारी तुमच्यावर पडू शकते, ज्यामुळे अचानक मोठ्या रकमेची गरज भासेल. नवरात्रीनंतर काही आठवडे बजेट काटेकोरपणे सांभाळणे अत्यावश्यक ठरेल. आता नातेसंबंधातील उघड झालेली सत्य. दडवलेले आकर्षण किंवा खोटेपणा उघड झाल्यामुळे जोडीदाराशी तीव्र वाद किंवा दुरावा होऊ शकतो. काही नाती तुटण्याच्या टोकाला जातील, तर काही जणांसाठी हे वादळ खरी नाती वाचवण्यासाठी प्रामाणिक संवाद साधण्याची संधी देईल. कुटुंबियांच्या हस्तक्षेपामुळे जोडीदाराशी अनपेक्षित तणाव वाढू शकतो. मानसिक आणि शारीरिक परिणाम. सततचे ताणतणाव, आर्थिक धास्ती आणि नात्यातील गोंधळामुळे अनिद्रा, थकवा, डोकेदुखी, पोटाशी संबंधित त्रास वाढू शकतो. मनात सतत काय होईल हा विचार सुरू राहिल्यामुळे निर्णय क्षमता ढासळू शकते. या काळात मानसिक आरोग्य सांभाळण्यासाठी ध्यान, प्रार्थना, निसर्गात वेळ घालवणे आणि विश्वासू व्यक्तींशी मोकळेपणाने बोलणे अत्यंत आवश्यक आहे.
आता या वादळाचा मूळ संदेश काय आहे? हे सर्व प्रत्यक्ष परिणाम एकच गोष्ट सांगत आहेत. जे असंतुलन वर्षानुवर्षे दडून बसले होते ते आता बाहेर येऊन स्वच्छता घडवणार आहे. हे वादळ दिसायला कठीण, वेदनादायक आणि अस्थिर आहे, पण शेवटी नव्या स्थिरतेचा, प्रामाणिकतेचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग याच्यातूनच खुला होणार आहे. या काळात सत्याला सामोरे जाण्याची तयारी, संयम आणि स्वतःवर विश्वास हेच तुमचे सर्वात मोठे संरक्षण ठरणार आहे. आता ब्रह्मांडाचा गूढ इशारा. नवरात्रीनंतरचे हे अदृश्य वादळ केवळ ग्रहस्थितीचा परिणाम नाही, तर ब्रह्मांडाची आध्यात्मिक योजना आहे. धनुराशी ही समतोल, सौंदर्य आणि न्यायाची राशी आहे. पण मागील काही काळात तुमच्या जीवनात सतत समतोल बिघडवणाऱ्या गोष्टी तुम्ही न कळत सहन करत राहिलात. खोट्या नात्यांचा भार, अपूर्ण वचने, अनैतिक व्यवहार किंवा स्वतःच्या मनाशी केलेली तडजोडीचा खेळ. ब्रह्मांड आता स्पष्ट इशारा देत आहेत. जे काही असत्य, अपवित्र किंवा तुमच्या आत्मप्रवासाला रोखून धरत आहे त्याचे पडदे आता स्वतःहून गळून पडतील. तुम्ही स्वतःच्या सत्याशी भिडला नाहीत तर परिस्थिती तुम्हाला भिडायला भाग पाडेल. हा काळ तुम्हाला तीन मुख्य शिकवण देतो. नंबर एक आहे सत्याची निवड. खोट्या सोयीपेक्षा कठीण असले तरी सत्याचा मार्ग निवडण्याची वेळ आली आहे. नंबर दोन आहे मुक्तता. जे नाते, व्यवहार किंवा विचार तुमच्यावर अन्याय करतात त्यांना सोडल्याशिवाय पुढची प्रगती होणार नाही. नंबर तीन आहे आध्यात्मिक स्वच्छता. मनातील राग, अपराध, गंड आणि भीती यांचा त्याग केल्याशिवाय ब्रह्मांड नवीन संधी देणार नाही. या इशाऱ्याचा उद्देश तुम्हाला घाबरवणे नाही, तर आगामी उच्च पातळीच्या जीवनासाठी जागृत करणे आहे. हे ग्रहयोग तुमच्या आत्म्याला हलवून त्याला खऱ्या समतोलकडे वळवण्यासाठी आले आहेत. नवे युग सुरू होण्यापूर्वीची अंतिम स्वच्छता. धनुराशीच्या जीवनात नवरात्रीनंतरचे वादळ हे आवश्यक शुद्धीकरणाचा टप्पा आहे. जुनी नाती तुटतील, पण त्यातून खरी नाती टिकतील. खोटे मुखवटे गळतील, पण त्यातून प्रामाणिक व्यक्ती समोर येईल. आर्थिक ताण येईल, पण त्यातून पैशांची खरी शिस्त शिकायला मिळेल. मनाला वेदना होतील, पण त्यातून आध्यात्मिक उन्नतीची दिशा मिळेल. हे वादळ म्हणजे शेवट नाही, तर नव्या सुरुवातीचा पूर्वसंध्येचा स्वच्छ धक्का आहे. ब्रह्मांड तुम्हाला सांगते, भीती नको, कारण हे सर्व घडतंय ते तुमच्यातील खरी शक्ती जागवण्यासाठी. जे काही तुटेल ते तुमच्या हितासाठी तुटेल आणि जे उरेल ते तुमच्या पुढच्या प्रवासाचा मजबूत पाया बनेल. म्हणूनच या काळात संयम, ध्यान, प्रार्थना आणि आत्मपरीक्षण यांना जीवनाचा केंद्रबिंदू बनवा. सत्याला सामोरे जा, कारण वादळानंतर उगवणारा सूर्योदय तुमच्या जीवनातील सर्वात शुद्ध प्रकाश घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.